नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
Rotary club of green city जयसिंगपूरच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण. Rotary club of green city जयसिंगपूरच्या वतीनं 12 मे 2025 रोजी आमदार श्री राजेंद्र पाटील यड्रावकर व आमदार श्री अशोकरावजी माने, rotary club of green city जयसिंगपूरचे अध्यक्ष अविनाश पट्टणकुडे, सेक्रेटरी नरेंद्र पाटील, उद्योगपती विनोद घोडावत, नंदकुमार बलदवा यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी कुमारी अदिती संजय चौगुले यांचा UPSC परीक्षांमध्ये यश संपादन केल्याबद्दल व कुमारी प्रीती युवराज मेंढगुले यांचा युरोपमधील विद्यापीठांमध्ये PhD अभ्यासक्रमासाठी निवड झाल्याबद्दल, तसेच श्री रोहित दत्तात्रय पाटील यांची IDBI बँकेत ज्युनियर मॅनेजरपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार आमदारांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी रोटरी क्लब ग्रीन सिटीचे सदस्य संजय पाटील यड्रावकर, बजरंग खामकर, TB Patil, Harshvardhan Phadnis, Dadaso Chougule, Sudarshan Kadam, Dilip Bajaj, Bajrang Somani, Ansar Chougule, Shriram Bondge, Ajit Kumar Kore, Sachin Raynade, Deepak Nargachse, Shankar Bandgar, Jaydeep Shetty, Prasanna Patil, Indranil Chougule व अशोक रेवणकर इत्यादी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.